नमस्ते, जय हिंद विद्यार्थी आणि प्राध्यापक मित्रांनो. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या ज्या परीक्षा हिवाळी सत्राच्या होणार आहे दोन हजार पंचवीसच्या, या परीक्षेबाबत परीक्षा फॉर्मबाबत महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहेत. अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे विद्यार्थी आणि प्राध्यापकांसाठी, कारण परीक्षा फॉर्म भरण्यासाठी फक्त पाच ते दहा दिवसाचा अवधी देण्यात आलेला आहे. त्या सर्व संदर्भात एक महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती असणार आहे. काळजीपूर्वक हा व्हिडिओ सगळ्यांनी बघा. आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा आणि अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलमध्ये सहभागी व्हायला विसरू नका. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून परीक्षेसंदर्भात अशाच महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला इझिली अवेलेबल होतील. चला तर मग सुरुवात करूया की परीक्षा फॉर्म संदर्भात कोणकोणत्या महत्त्वाच्या अपडेट आहेत. बघा विद्यार्थी मित्रांनो, दिनांक बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाच्या परीक्षा विभागांची परीक्षा विभागांतर्गत परीक्षा अधिकारी यांची बैठक घेण्यात आली. त्यातील काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी मी तुम्हाला देण्यात आलेल्या आहे. जसं की यावर्षी परीक्षा फीमध्ये वीस टक्क्यांपर्यंत वाढ करण्यात येणार आहे. जर परीक्षा फी भरण्यासाठी विद्यार्थ्यांना काही अडचण येत असेल तर विद्यार्थ्यांना विद्यापीठाचा बारकोड टाकणे ऑनलाईन स्वरूपात हे महत्त्वाचं काम विद्यार्थ्यांसाठी महाविद्यालयाने करायचं आहे. परीक्षे फॉर्म भरण्याची किंवा परीक्षेची सर्व जी काही जबाबदारी आहे, म्हणजे यशस्वीपणे पद्धतीने परीक्षा कंडक्ट करण्याची जबाबदारी ही महाविद्यालयाच्या परीक्षा अधिकारी आणि प्राचार्यांची असणार आहे. दिवाळीच्या सुट्टीच्या काळात कोणत्याही पद्धतीने परीक्षा असणार नाही आहे. दिवाळीची सुट्टी ही तुम्हाला माहिती आहे की अठरा ऑक्टोबरपासून ते बा वीस ऑक्टोबर वीस नोव्हेंबरपर्यंत परीक्षा असणार नाही आहे. वीस किंवा एकवीस नोव्हेंबरपर्यंत डायरेक्ट पुढच्या परीक्षा बावीस नोव्हेंबरच्यापासून पुढे राहणार आहे. सर्व परीक्षांचे जे काही परीक्षा फॉर्म आहे ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान सहा दिवसासाठी चालू करून देण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचे जे काही दोन दिवस आहे तर ते एकशे पन्नास रुपये लेट फीसह तुम्हाला परीक्षा फॉर्म भरता येतील. त्यानंतर दोन दिवस त्याच्या पुढचे जे काही असणार आहे ते सुपर लेट फीसह फॉर्म भरता येतील. म्हणजे एक्झाम्पल गृहीत धरा की ज्या विद्यार्थ्यांचे प परीक्षा फॉर्म पंधरा सप्टेंबर ते वीस सप्टेंबर दरम्यान भरले जाणार नाही, तर त्याचे पुढचे जे काही दोन दिवस असणार म्हणजे एकवीस आणि बावीस तारीख, तर यामध्ये त्यांना एकशे पन्नास रुपये लेट फी लागू शकते. आणि एकवीस आणि बावीस तारीख झाल्यानंतर तेवीस तारीख आणि चोवीस तारीख याच्यापर्यंत विद्यार्थ्यांना जवळजवळ एक हजार रुपये लेट फी लागू शकते. म्हणजे परीक्षा फी प्लस एक हजार रुपये अशा पद्धतीची फी लागू शकते. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या मुदतीत परीक्षा फॉर्म काळजीपूर्वक भरा. त्यानंतर परीक्षा फॉर्म भरल्यानंतर तुम्ही लगेच आपल्या महाविद्यालयात संपर्क करायचा आहे. महाविद्यालय परीक्षा फॉर्म त्याच दिवशी काय करतील, इनवर्ड करतील. महाविद्यालयाने परीक्षा फॉर्म चेक करून इनवर्ड केल्यानंतर त्यानंतरच विद्यार्थ्यांना पेमेंट करण्यासाठी लिंक उपलब्ध करून दिली जाणार आहे. जर परीक्षा फॉर्म तुम्ही व्यवस्थित पद्धतीने चेक केला तरच इन्वर्ट करा. जर तुम्ही तसाच इन्वर्ट केला आणि त्याच्यामध्ये जर का दुरुस्ती करायची वेळ ठरली तर त्यामध्ये दुरुस्ती होणार नाही आहे. ओके, फॉर्म भरताना व्यवस्थित सर्व विषय आले का नाही याची खात्री तुम्ही करून घेतली पाहिजे. जर का एखादा विषय चुकला तर तो तुम्हाला फॉर्म डिलीट करता येणार नाही, तसेच विषय ॲड पण करता येणार नाही आणि हॉल तिकीटमध्ये करेक्शन पण करता येणार नाही. या संदर्भात मी पुढे आणखीन इंग्लिशमधून सुद्धा माहिती पुढे थोड्या वेळात देणार आहे. नंतर विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती अशी आहे की परीक्षा फॉर्मची जर का एकदा मुदत संपली त्यानंतर कोणत्याही परिस्थितीत विद्यार्थ्यांना परीक्षा फॉर्म भरता येणार नाही आहे. त्यामुळं मी शेवटच्या दिवशी भरतो काय होतं असं समजून घेण्याचा प्रयत्न करू नका. परीक्षा फॉर्म ज्या दिवशी चालू होतील त्याच दिवशी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. ओके, सो या ठिकाणी तुम्हाला परीक्षा फॉर्म वेळेमध्ये भरण्यासाठी महाविद्यालयाने काय घेतली पाहिजे, काळजी घेतली गेली पाहिजे. त्यानंतर प्रत्येक शिक्षकाला विद्यार्थी संख्येनुसार परीक्षेचे फॉर्म चेक करण्यासाठी महाविद्यालयांनी उपलब्ध करून दिले पाहिजे किंवा वर्गवाईज क्लास टीचर आपण नेमत असतो त्यांच्याकडून ते फॉर्म भरून घेतले गेले पाहिजे. जर एखाद्या विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म भरला आहे पण त्यांनी ऑनलाईन फी भरली नाही तर त्याची फी भरण्याची जबाबदारी ही महाविद्यालयाची असणार आहे. नंतर ती महाविद्यालयांनी त्या विद्यार्थ्यांकडून ती वसूल करून घ्यायची आहे. म्हणजे एक्झाम्पल आहे की एखाद्या महाविद्यालयात बी कॉममध्ये ब्याण्णव विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतला तर ब्याण्णव विद्यार्थ्यांपैकी फक्त ऐंशी विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फी भरलेली, बाकीचा बारा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन फी पेड केलेली नाही आहे पण परीक्षा फॉर्म भरला आहे, तर अशा वेळेस त्याची संपूर्ण जबाबदारी ही महाविद्यालयाची राहील. उर्वरित बारा विद्यार्थ्यांची फी ही त्या महाविद्यालयाला भरावी लागेल. महाविद्यालयाने ते आपल्या विद्यार्थ्यांकडून कशा पद्धतीने वसूल करायची ही महाविद्यालयाची जबाबदारी असणार आहे. त्यानंतर तुम्हाला एक दिनांक चार नऊ दोन हजार पंचवीस रोजी विद्यापीठाने परिपत्रक क्रमांक एकशे पंचवीसच्या अंतर्गत येणारे सर्व विषय रद्द करण्यात आलेले आहे. म्हणजे त्यांची प्रथम वर्षाची जी काही प्रश्नपत्रिका होती ती अगोदर कॉलेज लेवलला कंडक्ट केली जात होती किंवा काढली जात होती, ती आता विद्यापीठ लेवलला काढली जाणार आहे. त्यानंतर इथं एफ वायच्या जी काही विषयांची प्रश्नपत्रिका आहे आणि परीक्षेचं टाईमटेबल आहे आणि पेपर सेटिंग करण्याचं काम हे विद्यापीठाच्या परीक्षा विभागांतर्गत केलं जाणार आहे. या अगोदर महाविद्यालयामध्येच फर्स्ट इयरची परीक्षा कंडक्ट केली जायची किंवा परीक्षेचे फॉर्म किंवा पेपर कंडक्ट काढले जायचे आणि टाईमटेबल पण तयार करून ते प्रदर्शित केले जात होते. आता फर्स्ट इयरचे देखील टाईमटेबल, फर्स्ट इयरच्या प्रश्नपत्रिका, त्याचं सगळं स्वरूप हे विद्यापीठ तयार करणार आहे. ही शिक्षकांसाठी असणारी महत्त्वाची माहिती आहे. पण पेपर तपासणीचं काम हे फर्स्ट इयरचं कॉलेज लेवलला विद्यापीठाच्या नियमानुसार होणार आहे. नंतर परीक्षा सुरळीत होण्यासाठी बहिस्थ पर्यवेक्षकाची किंवा सुपरवायझरची नेमणूक ही केली जाणार आहे. जर का एखादा परीक्षा केंद्रावरती एखादे सुपरवायझर हजर झाले नाही किंवा त्या संबंधित महाविद्यालयाच्या प्राचार्यांनी त्यांना जर का सोडलं नाही तर अशा प्राध्यापकांना प्रमाद समितीसमोर उभं राहावं लागणार आहे, त्यांना प्रमाद समितीला फेस करावं लागणार आहे. ओके, जर एखाद्या विद्यार्थ्यांनी असं कदाचित करतात की ऑनलाईन पेमेंट केलेलं आहे पण ते सक्सेसफुल झालं नाही आणि म्हणून परत पुन्हा एखादं दुसरं पेमेंट केलं आणि ते सक्सेसफुल झालं आहे, म्हणजे कदाचित तुमच्या अकाउंटमधून दोनदा पेमेंट काय झाले, डेबिट झालेले आहे, पण विद्यापीठाकडे जर का ते पोहोचलेले असतील तर विद्यापीठ एक पेमेंट घेईल आणि एक पेमेंट काय करेल, तुमच्या जिथून पैसे डेबिट झालेले होते तिथंच ते काय करेल, अठ्ठेचाळीस तासांनी तुम्हाला क्रेडिट करणार आहे. ओके, नंतर परीक्षा शुल्क किंवा परीक्षा पुस्तक हे मानधन अपडेट केलं जाणार आहे. म्हणजे परीक्षेच्या आता हे टीचर लोकांसाठीची असणारी सूचना आहे. एक अत्यंत महत्त्वाची सूचना आहे ते म्हणजे सत्रपूर्ततेचा निर्णय चालू आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांचं वर्ष संपलेलं आहे, मुदत संपलेली आहे, त्यांच्यासाठी मुदत देण्याबाबतीत विद्यापीठामार्फत डिसिजन चालू आहे. मग त्याकरता या विद्यार्थ्यांनी काळजीपूर्वक माहिती घेतली पाहिजे आणि जाणीवपूर्वक काळजीपूर्वक आता पेपर देऊन त्याच्यात पास झाले पाहिजे. पुढे आहे की परीक्षा फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला A B C I D compulsory आहे. A B C I D हा व्यवस्थित टाका, कारण तुमचे पुढचे जे काही रिझल्ट आहे ते तुमच्या डिजी लॉकरला उपलब्ध करून दिले जाणार आहे. महाविद्यालयाचा परीक्षेचा हिस्सा हा जो काही आहे तो विद्यापीठाला दिला विद्यापीठाकडून दिला जाणार आहे. ज्यावेळेस फर्स्ट इयरचे परीक्षा फॉर्म हे इन्वर्ट केले जातील महाविद्यालयामार्फत तर महाविद्यालयाला त्याचा जो काही शेअर येतो त्यांना भेटणार आहे. ही सूचना परीक्षा अधिकाऱ्यांसाठी असणार आहे. ओके, परीक्षेचे फॉर्म इन्वर्ट झालेले आहे त्याचं स्टेटस देखील विद्यार्थ्यांना आणि कॉलेजला देखील पाहता येणार आहे. त्याच्यानंतर विद्यापीठाने सूचना दिलेली आहे की प्रत्येक महाविद्यालयाने आपल्या परीक्षेचा टर्म एंड आणि प्रात्यक्षिक परीक्षा ह्या वेळेत घेतल्या पाहिजे. म्हणजे जसं की त्यांनी सांगितलेलं आहे की सव्वीस सप्टेंबरच्या आत तुम्ही महाविद्यालयाच्या इंटरनल एक्झाम उरकवा. म्हणजे सव्वीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर दरम्यान तुम्हाला विद्यापीठाच्या प्रॅक्टिकल एक्झाम घेता येतील आणि चार नोव्हेंबरपासून सॉरी चार ऑक्टोबरपासून तुम्हाला विद्यापीठाच्या प्रथम वर्षाच्या परीक्षा ह्या घेता येणार आहे. ओके, आणि कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांना विद्यापीठात पाठवता कामा नये. ओके, कॉलेज लेवलला त्यांच्या समस्या ह्या काय केल्या पाहिजे, सोडवल्या पाहिजे. तर या पद्धतीची संपूर्णता माहिती या ठिकाणी परीक्षामध्ये फॉर्मच्या संदर्भात दिलेली आहे. थोडक्यात आढावा आपण आता इंग्लिशमधून घेण्याचा प्रयत्न करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी मागाशी सांगितल्या पद्धतीने एक्झाम फॉर्म हे पंधरा सप्टेंबरपासून स्टार्ट होणार आहे. पहिले पाच दिवस हे विदाऊट लेट फी म्हणजे वीस न सप्टेंबरपर्यंत तुम्हाला हे परीक्षा फॉर्म भरता येणार आहे विदाऊट लेट फी. ओके, त्यानंतर पुढच्या दोन दिवस तुम्हाला एकशे पन्नास रुपये लेट फीसह फॉर्म भरायचे आहे. त्यानंतर त्याच्या पुढचे दोन दिवस हे सुपर लेट फीसह तुम्हाला एक हजार रुपये भरून कदाचित तुम्हाला फॉर्म भरावे लागतील. एक्झाम फॉर्म इन्व्हर्टेड ही इमिजिएटली करायचं आहे. ज्यावेळेस कॉलेजमध्ये फॉर्म सबमिट करायला विद्यार्थी येतील किंवा ऑनलाईन फॉर्म भरला त्याचबरोबर कॉलेजने तो फॉर्म सबमिशन पण केला पाहिजे आणि त्याची जी काही फी आहे ती कॉलेजनी लगेच जमा करणं किंवा विद्यार्थ्यांनी ती फी पेड करणं गरजेचं असणार आहे.
After every day two days will be there for inwarded. परीक्षा फॉर्म भरल्यानंतर तो दोन दिवसाच्या आत तो इनवर्ड केला गेला पाहिजे. पुढे आहे, student should pay fees online to S P P U after the form is inwarded. म्हणजे विद्यार्थ्यांनी इथं परीक्षा फॉर्म ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे, महाविद्यालयाकडून तो चेक करायचा आहे, इनवर्ड करून घ्यायचा आहे आणि इनवर्ड केल्यानंतरच विद्यार्थ्यांना फी पेड करण्यासाठी संधी उपलब्ध असणार आहे. कोणत्याही परिस्थितीत no extension of date in any circumstances, date extra वाढवली जाणार नाही परीक्षा फॉर्म भरण्यासाठी. त्याच्यानंतर सब्जेक्ट ॲड करणं, सब्जेक्ट डिलीट करणं हे पॉसिबल असणार नाही आहे. हॉल तिकीटमध्ये कोणत्याही पद्धतीने करेक्शन केलं जाणार नाही आहे. तुम्हाला इमर्जन्सी बारकोड दिले जाणार नाही आहे. इमर्जन्सी बारकोड वापरून परीक्षा कंडक्ट करता येणार नाही आहे. Okay, so first year exam share will be given to college account immediately after generating the first year summary. ही मी मगाशीच माहिती सांगितलेली आहे. F Y paper setting, F Y paper timetable, F Y या रिलेटेड विद्यापीठ कामकाज करणार आहे, तर एफ वायचं कॅप कॉलेज लेवलला कंडक्ट केलं जाणार आहे. एक्झामिनेशनचं टाईमटेबल हे तुम्हाला वीस सप्टेंबरपर्यंत विद्यापीठाच्या ऑथोराईज वेबसाईटवर भेटणार आहे. अधिक माहितीसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला सहभागी होऊ शकता. परीक्षा फीमध्ये वीस टक्क्यांपर्यंत वाढ करण्यात आलेली आहे. No exam without exam form, म्हणजे जोपर्यंत तुम्ही परीक्षा फॉर्म भरणार नाही तोपर्यंत तुमची परीक्षा कंडक्ट केली जाणार नाही आहे. एखादा विद्यार्थी परीक्षा फॉर्म भरला नाही तर त्याला परीक्षा देता येणार नाही आहे. ओके, त्याच्यानंतर प्रत्येक महाविद्यालयाला परीक्षेचं ऑडिट केलं जाणार आहे. ओके, परीक्षा कशा पद्धतीने सुरळीत चालतात का नाही याचं एक सेपरेट ऑडिट केलं जाणार आहे. त्यामुळं काळजीपूर्वक पद्धतीने तुम्ही परीक्षा कंडक्ट केल्या गेल्या पाहिजे. New remuneration booklet will be given before the exam. प्रत्येक महाविद्यालयाला एक्झामिनेशनच्या रेम्युनरेशन संदर्भात एक बुकलेट दिलं जाणार आहे. एक महत्त्वाचा निर्णय असा आहे की जे विद्यार्थी फर्स्ट इयरला नॉन एन ई पीमध्ये होते तर त्यांना आता एस वायच्या एन ई पीसाठी इक्वॅलंट सब्जेक्ट पद्धतीने त्यांना परीक्षा द्यायची आहे. So in S Y N E P and these will be have given as a extra credit in the marksheet. So या संदर्भातला डिसिजन थोडा पेंडिंग आहे, लवकर परिपत्रक येईल, त्या संदर्भात माहिती दिली जाणार आहे. All forms will be check by S P P U for correctness in inspection of few colleges and then it will be available for student. म्हणजे इथं विद्यापीठ अगोदर प्रत्येक वर्गाचे परीक्षा फॉर्म भरून घेतले जातील आणि त्यामध्ये काही करेक्शन असेल तर करेक्शन केले जातील आणि योग्य फॉर्म भरले गेले असतील तर ते विद्यापीठाला पाठवले जातील किंवा त्या संदर्भात पुढचं कामकाज केलं जाणार आहे. Student should fill correct form and teacher should be check it. विद्यार्थ्यांनी परीक्षा फॉर्म करेक्ट भरायचा आहे आणि महाविद्यालयाच्या टीचर्सनी तो चेक पण करायचा आहे. जर का तुम्ही रॉंग एक्झाम फॉर्म भरला तर रॉंग हॉल तिकीट जनरेट होतं, रॉंग एक्झाम कंडक्ट केली जाते, रॉंग रिझल्ट पण डिक्लेअर होतो. त्यामुळं कोणत्याही लेवलमध्ये त्याच्यामध्ये चेंजेस होऊ शकत नाही. त्याच्यानंतर पुढे सांगितलं आहे की S P P will appoint the coordinator for arts, commerce, science practical. याच्या अगोदर फक्त सायन्सचे प्रॅक्टिकल एक्झामिनर अपॉइंट केले जात होते. आता आर्ट्स अँड कॉमर्सचे पण प्रॅक्टिकल एक्झामिनर तीस सप्टेंबरपर्यंत अपॉइंट केले जाणार आहे. ओके, हे सिनियर सुपरवायझर, स्क्वॉड याच्यासाठी प्रमाद समिती पण एक कामकाज केली जाणार आहे. New appointed will be S P P U only, म्हणजे स्क्वॉडमार्फतच काय केली जाणार आहे किंवा स्क्वॉडची ज्युनियर सुपरवायझरची जी काही नेमणूक आहे ती एस पी पी यूमार्फत केली जाणार आहे. No examination in holiday, Diwali holiday. Okay, आणि महाविद्यालयाने काय केलं पाहिजे की परीक्षा अधिकाऱ्यांनी आपला नंबर किंवा एक गुगल फॉर्म आहे तो भरून विद्यापीठापर्यंत सादर केला पाहिजे, जेणेकरून त्या त्या महाविद्यालयाला त्यांचा ओ टी पी हा भेटून जाणार आहे. तर या पद्धतीने काही महत्त्वाची कामं महाविद्यालयाच्या शिक्षकांना करायचे आहे, विद्यार्थ्यांना करायचे आहे. एक महत्त्वाची माहिती सांगतो की सव्वीस सप्टेंबरपासून ते तीन ऑक्टोबरपर्यंत फर्स्ट इयरच्या प्रॅक्टिकल एक्झामिनेशन कॉलेज लेवलला कंडक्ट केल्या जातील. एक इंटरनल एक्झामिनर कॉलेजचा असतील, एक्सटर्नल एक्झामिनर बाहेरच्या महाविद्यालयातून येणार आहे. चार ऑक्टोबरपासून ते सतरा ऑक्टोबरपर्यंत एस वाय आणि टी वायच्या प्रॅक्टिकल एक्झाम युनिव्हर्सिटी लेवलला कंडक्ट केल्या जातील. तीस सप्टेंबरपर्यंत त्याचं फायनल टाईमटेबल विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून जाईल. त्या माध्यमातून प्रॅक्टिकल एक्झाम चार ऑक्टोबर ते सतरा ऑक्टोबर एस वाय टी वायच्या विद्यार्थ्यांसाठी घेतले जाणार आहे. त्यामध्ये B A, B Com, B S C, B C S, B B A, B B M हे सगळे विद्यार्थी त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग असतील. फक्त फर्स्ट इयरचे बी बी ए आणि बी सी एच्या विद्यार्थ्यांसाठी हा नियम लागू असणार नाही आहे. ओके, त्यानंतर दुसरी महत्त्वाची सूचना की फर्स्ट इयरच्या विद्यापीठाच्या जे काही परीक्षा असणार आहे या परीक्षा चार ऑक्टोबरपासून ते सोळा ऑक्टोबरपर्यंत युनिव्हर्सिटी लेवलला कंडक्ट केल्या जाणार आहे. त्याचं व परीक्षेचं वेळापत्रक वीस सप्टेंबरपर्यंत विद्यापीठाच्या वेबसाईटला येईल. त्याच्या आत आलं तर आपण तुमच्यापर्यंत ती शेअर करणार आहोत. तर या पद्धतीने अत्यंत महत्त्वाची माहिती तुम्हाला या ठिकाणी सांगितलेली आहे. बाकीचे जे S Y T Y regular बॅकलॉगच्या परीक्षा असणार आहे तर त्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून पुढे होणार आहे. ओके, बाकीच्या सर्व सूचना तुम्हाला जसं जसं येतील तशा दिल्या जातील. आपला हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पाठवा आणि दिलेल्या सूचनांचं पालन करायला विसरू नका. परीक्षेपूर्वी एक तास अगोदर किंवा अर्धा तास अगोदर परीक्षा केंद्रात जा, कोणत्याही पद्धतीने कॉपी करू नका. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत टेक केअर. जय हिंद, धन्यवाद.